एकवीस गंभीर गुन्हे दाखल असलेला सराईत आरोपी जेरबंद करत घरफोडीचे दोन गुन्हे अहमदनगरमधील स्थानिक गुन्हे शाखेनं उघडकीस आणलेत. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील रहिवासी अजय कोकाटे यांच्या बंद घराचे कुलूप अनोळखी इसमांनी तोडून आत प्रवेश करत कपाटातील एक लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याबाबत अजय कोकाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदार यांचं पथक नेमत गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना करत पथकाला रवाना केलं. पथक संशयित आरोपीचा शोध घेत होते. दरम्यान पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी तुषार भोसले याने त्याच्या इतर साथीदारांसह केला असून तो चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी पाथर्डी येथे येणार आहे. आत्ता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी ही माहिती पथकाला कळवत पंचासोबत जाऊन खात्री करत कारवाईच्या सूचना दिल्या. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन पाथर्डी एस टी स्टँड येथे सापळा लावून थांबले असता एक संशयित इसम तेथे येताना दिसला. पोलीस पथकाची खात्री होताच त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत पोलीस पथकाची ओळख सांगत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने तुषार भोसले असं सांगितलं. पोलिसांनी पंचसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे सोन्याचे दागिने मिळाले. त्याबाबत विचारणा केली असता त्याने त्याचा साथीदार राम चव्हाण याच्यासोबत नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील आणि राहुरी येथून बंद घराचे दरवाजे तोडून चोरी केलेले हे सोन्याचे दागिने असून ते विक्रीस आणल्याचं सांगितलं. तर संबंधित सराईत आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.